नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे सोयाबीनच्या वड्याची भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. ग्रेव्ही बघा, ग्रेव्हीचा कलरही बघा, खूप छान टेक्स्चर भाजीला आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी ही भाजी खूप छान आहे, हाय प्रोटीन डाएट आहे. तर जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी भाजी नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा, खूप छान लागेल. हे बघा तुम्ही, सोयाबीनची वडीसुद्धा खूप छान शिजवलेली आहे. हे बघा, नक्की एक वेळेस अशा प्रकारे सोयाबीनची भाजी करून बघा, खायला खूप छान लागते. त्यासाठी लागणारे साहित्य, मी सोयाबीन घेतले एक वाटी. ती आता गरम पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकून उकळू द्यायची आपल्याला. 2 ते 3 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. मीठ टाकल्यामुळे सोयाबीनला टेस्ट खूप छान येते. आता आपण भाजीसाठी मसाला काढूया. मसाल्यासाठी मी एक टोमॅटो घेतला बारीक चिरलेला, एक कांदा घेतला चिरलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, खोबरं, काजू बदाम, तेजपत्ता, मीठ, पनीर मसाला मी वापरणार आहे, गरम मसाला, साखर, जिरं, हळद, लाल तिखट, धनिया पावडर. आता मी एका कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिरलेला कांदा आपण टाकूया. कांदा फक्त आपल्याला ट्रान्सपरंट कलर येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. जास्त कांदा परतवायचा नाही आहे, फक्त थोडाफार त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे, तेवढाच आपल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता एका साईडनं आपली सोयाबीनची वडीसुद्धा उकळत आहे, हे बघा, आणि ती छान फुललेलीसुद्धा आहे. आता आपण यामध्ये टमाटो टाकूया. हे बघा, कांदा फक्त आपण थोडासा परतून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये टमाटो टाकूया. टमाटोसुद्धा छान परतून घ्यायचे आहे.
आता हे छान लवकर झाले पाहिजे, नरम झाले पाहिजे टोमॅटो. त्यासाठी आपण आता यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजतील, गाळ होतील. हे बघा, आता टोमॅटो पण छान आपले झालेले आहे. आता आपण यामध्ये खोबरं, काजू, बदाम टाकूया, लसण टाकूया. ते पण आता 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम ऑप्शनल आहे, पण काजू आणि बदाममुळे ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही नक्की टाका. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली आणि थोडंसं पाणी टाकून हे छान आपल्याला 2 ते 3 मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ग्रेव्ही आपली छान स्मूथ होते. सोयाबीन आता आपली छान शिजलेली आहे, बघा तुम्ही, छान फुललेली आहे. आता आपण यामधली थोडीशी सोयाबीन ही मिक्सरमधून काढणार आहोत. ही आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत, ज्यामुळे आपल्याला आपली जी ग्रेव्ही आहे ही छान घट्टसर होईल. आणि ज्यांना सोयाबीनच्या वड्या आवडत नाही तर ते ही ग्रेव्हीसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही नक्की एक वेळेस अशा प्रकारे ही सोयाबीनच्या वड्याची भाजी करून बघा. आता मी छान सोयाबीन काही मिक्सरमधून बारीक करून घेतली. हे बघा, आता आपला मसाला छान शिजलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून छान बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपली ग्रेव्ही छान स्मूथ आपण काढून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. तेल मी 2 पळ्या घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूया, हिंग टाकूया, तेजपत्ता. तुमच्याकडे जर आणखीन खडे मसाले असतील, दालचिनी, विलायची, ते पण तुम्ही टाकू शकता. आता आपण जी ग्रेव्ही काढली होती मिक्सरमधून ती टाकूया. आता तेलामध्ये आपल्याला ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला छान आता हे तेलामध्ये ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये साठी आपण सुके मसाले काढले. त्यासाठी धनिया पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची, हळद, पनीर मसाला आणि गरम मसाला मी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता. आता हे मसाले छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून छान मसाले आपल्याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहे. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले होऊ द्यायचे आहे. हे बघा, थोडंसं मी पाणी टाकत आहे आणि झाकण ठेवून आपण छान आता हे शिजवून देऊया.
हे बघा, ग्रेव्ही छान आपली शिजलेली आहे, त्याला छान तर्री आलेली आहे. आता आपण यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकूया आणि जो बारीक आपण काही सोयाबीनच्या वड्या केल्या होत्या ते पण टाकूया. त्यामुळे ग्रेव्हीला खूप छान दाटसरपणा येतो आणि ग्रेव्ही खायला पण खूप छान लागते. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, चवीनुसार मीठ, साखर टाकणार आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण ही छान साखरेमुळे भाजीला खूप छान चव येते. कोथिंबीर टाकूया आणि आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून भाजीला कलर खूप छान येईल, त्यामुळे गरम पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला जेवढी पातळ घट्ट भाजी पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी टाका आणि झाकण ठेवून 3-4 मिनटं छान भाजी होऊ द्यायची आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो सोयाबीनच्या वड्यामध्ये छान ॲब्झॉर्ब होईल आणि त्याला वडीलासुद्धा खूप छान चव येईल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, भाजी छान आपली झालेली आहे. आता मी घरी जी साय होती दुधावरची ती साय टाकलेली आहे. तुम्ही फ्रेश मलाईसुद्धा टाकू शकता. मलाई टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. एक वेळेस नक्की अशा प्रकारे भाजी तयार करून बघा.